आज आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच सुक्कं खोबरं वापरून मस्त मौसूद खोबरा बर्फी किंवा Narlachi vadi बनवणार आहे. नमस्कार, Vaishali's Kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप खूप स्वागत करते. ही बर्फी बनवायला अगदी सोपी असल्यामुळे अगदी कोणीही सहजच बनवेल. वरतून छान खुसखुशीत आणि आतून मौसूद अशी ही बर्फी होते. अगदी योग्य प्रमाण वापरून बर्फी कशी बनवायची आणि बर्फी अगदीच कोरडी खरखरीत किंवा अगदीच ओली किंवा पचपचीत होऊ नये यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. याच वाटीने मोजून मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने मोजून मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. अगदी घरातली कुठलीही वाटी वापरून तुम्ही योग्य प्रमाणात हे साहित्य मोजून घेऊ शकता. त्यानंतर डेकोरेशनसाठी मी बदामाचे आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे आणि त्याचसोबत ट्रेला बटर पेपर देखील लावून घेतलेला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून घेतलं तरी देखील चालेल. तर सर्वप्रथम आपण हे खोबरं स्लो गॅसवरती भाजून घेऊया, ज्यामुळे त्याचा कच्चेपणा नाहीसा होईल. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि फक्त 5 मिनिटांसाठी हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्याचा छान वास येऊ लागला की गॅस बंद करायचा आणि खोबरं काढून घ्यायचं. अगदीच रंग बदलेपर्यंत खोबरं भाजायचं नाही. खोबरं भाजून झालंय, आता आपण याला काढून घेऊया आणि पाक तयार करूया. इथे आपण सुक्या खोबऱ्याचा वापर करतोय, त्यामुळे साखर देखील आपण समप्रमाणात वापरली आहे. तर कढईत मी साखर घातली आहे आणि त्याचसोबत पाणी घालते आहे. खोबरं आणि साखरेचं प्रमाण समान आणि पाणी दीडपट घेतलेलं आहे, कारण की हे खोबरं सुकं असल्यामुळे पाणी लगेच शोषून घेतं आणि मिश्रण अगदीच कोरडं होतं. त्यामुळे खोबरं आणि साखरेच्या दीडपट पाणी घ्यायचं. पूर्ण कच्चेपणा नाहीसा होईपर्यंत पाक 5 ते 7 मिनिट छान उकळून घ्यायचा. पाक जर कच्चा राहिला तर वड्या अगदीच अगोड किंवा पाणचट होतात, त्यामुळे योग्य प्रमाणातच पाक उकळून घ्यायचा आहे. पाक झालाय हे कसं समजावं, तर पाक जेव्हा आपण बोटाने चेक करतो तेव्हा चिकट लागतो पण त्याची तार तुटत नाहीये, तर तेव्हा पाक झालाय असं समजावे. त्यानंतर आपण यात भाजलेलं खोबरं घालून घेऊया आणि मिश्रण छान परतवून घेऊया. जर तुम्हाला वड्या मऊसूत नको असतील, कोरड्या हव्या असतील तर पाक एक तारी केला तरी देखील चालेल. हे मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी कोरडं होईपर्यंत हे मिश्रण परतवत राहायचं आहे. जर हे मिश्रण जास्तच ओलसर राहिलं तर वड्या सेट होणार नाहीत आणि वड्या अगदीच ओल्या आणि पचपचीत होतील. त्यामुळे मिश्रण अगदी कोरडं होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतवताना गॅसची फ्लेम देखील अगदी स्लो ठेवायची आहे.
सुरुवातीपासून 10 ते 15 मिनिट झाले आहेत. मी हे मिश्रण परतवत आहे. वड्या सेट करण्यासाठी मिश्रण योग्य प्रमाणात परतवलं गेलं आहे हे कसं समजावं, तर थोडंसं मिश्रण साईडला काढून थोडं थंड करून हातावर लाडूसारखं गोल वळवून घेतलं. हाताला मिश्रण जर चिकटत नसेल आणि लाडू वळला जात असेल तर ते मिश्रण तयार झालं आहे असं समजावं. जर मिश्रण यापेक्षा जास्त परतवलं गेलं आणि अगदीच कोरडं झालं तरी देखील वड्या सेट होणार नाहीत. वड्या अगदीच कोरड्या, खरखरीत आणि कडक होतील. तसेच वड्या कोरड्या होऊ नये यासाठी पाक देखील जास्त घट्ट होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे देखील वड्या कडक होण्याची शक्यता जास्त असते. तर आपलं मिश्रण परतवून झालंय. आता आपण वड्या सेट करून घेऊया. तर मी इथे ट्रेमध्ये बटर पेपर लावून घेतलाय, त्यावर बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतले आहे आणि त्यावर आता आपण परतवलेलं मिश्रण घालून घेऊया. बदाम आणि पिस्त्याचे काप खाली न टाकता वरतून लावले तरी देखील चालेल. मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पसरवण्यासाठी मी इथे वाटीला तूप लावून घेतलेलं आहे आणि सगळीकडे मिश्रण एकसारखं पसरवून घेत आहे. मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताने आपण सगळीकडे व्यवस्थित पसरवत त्याला सगळीकडून एकसारखं दाबून घेऊया, म्हणजे वड्या अगदी एकसारख्या होतील, कुठे जाड कुठे बारीक असं राहणार नाही. वड्यांचं मिश्रण अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरवून झालेलं आहे. आता या वड्या आपण 3 ते 4 तासांसाठी सेट करून घेऊया. 3 ते 4 तासात वड्या छान सेट झालेल्या आहेत. आता याला आपण काढून घेऊया. बटर पेपर साईडने थोडासा सेल करून घेत आहे, ज्यामुळे हे ट्रेमधून इझिली निघेल. तुम्ही बघू शकता मस्त अशा वड्या सेट झालेल्या आहेत. त्यानंतर बटर पेपर काढून घेऊया. मस्तच सगळीकडे बदाम आणि पिस्त्याचे काप व्यवस्थित लागलेले आहेत. त्यानंतर वड्या एकसारख्या कापून घेऊयात. वड्या एकसारख्या कापण्यासाठी खरखरीत सुरीचा वापर न करता प्लेन सुरीचा वापर करायचा आहे, ज्यामुळे वड्या न तुटता अगदी एकसारख्या कापल्या जातात. वड्या कापण्यासाठी सुरीऐवजी अशा प्लेन उलथणीचा देखील आपण इथे वापर करू शकतो. त्याने देखील वड्या अगदी सहज आणि व्यवस्थित कापल्या जातात. आणि हो, आणखी एक, मला पर्सनली नारळाची बर्फी करताना त्यात फक्त नारळाचा स्वाद आवडतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड देखील मिश्रण परतवताना घालू शकता, ज्यामुळे बर्फीला छान इलायचीचा देखील फ्लेवर येईल. तर मी इथे अगदी थोड्याशा दुधात केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. बर्फी छान दिसावी यासाठी मी त्यावरून थोडंसं केशर लावून घेत आहे. हवे असल्यास आपण यावर गुलाब पाकळी किंवा पिस्त्याचे काप ठेवून देखील डेकोरेशन करू शकतो. तर तयार आहे आपली मस्त अशी सुक्या खोबऱ्याची बर्फी. इथे सांगितलेलं योग्य प्रमाण वापरून तुम्ही देखील अशीच बर्फी तयार करून बघा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना देखील शेअर करा. आणि पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अजूनही तुम्ही जर आपलं vaishali's kitchen हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.